दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या तेरा सहकारी साखर कारखान्यांना राष्ट्रीय सहकार मंत्रालयाने एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या कर्ज प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. राष्ट्रीय सहकार विकास निगम जे ही संस्था आहे त्यांनी ही मान्यता दिलेली आहे आणि राज्य मंत्रिमंडळाने हे ह्याला मान्यता दिली आणि यानंतर हा प्रस्ताव राष्ट्रीय सहकार विकास निगमकडे गेला होता. दरम्यान या कारखान्यांमध्ये परिचारक prashant_paricharak भाजपचे नेते आणि माजी आमदार ज्या कारखान्याचे मार्गदर्शक आहेत तो मंगळवेढा तालुक्यातला दामाजी सहकारी साखर कारखाना जो आहे त्यासाठी सुद्धा शंभर कोटी रुपयाचं कर्ज मंजूर करण्यात आलेलं आहे. दरम्यान दामाजी सहकारी साखर कारखाना जो आहे तो यापूर्वी भाजपचे आमदार असणारे समाधान आवताडे यांच्या ताब्यात होता. मात्र दोन वर्षापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये समविचारी आघाडीने तिथे पॅनल उभं केलं होतं आणि या समविचारी आघाडीला पाठिंबा आहे तो म्हणजे prashant_paricharak यांचा. याचबरोबर बी आर एसचे नेते आता जे काँग्रेसच्या जवळ आलेले आहेत ते भगीरथ भालके यांचाही त्यांना पाठिंबा होता आणि एक पॅनल लावण्यात आलं होतं आणि या निवडणुकीमध्ये आमदार समाधान आवताडे यांच्या पॅनलचा पराभव झाला होता आणि हा कारखाना नंतर समविचारी आघाडी असणारे समविचारी आघाडीच्या ताब्यात गेला. त्यामध्ये सर्वच पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही नेते आहेत, त्याचबरोबर भाजपचे नेते आहेत आणि त्यांचे मार्गदर्शक आहेत ते माजी आमदार prashant_paricharak. म्हणजे आवताडेंनी गमावलेला जो कारखाना आहे त्याचे मार्गदर्शक असणारे परिचारक जे त्यांच्या कारखान्या म्हणजे त्या दामाजी कारखान्याला आता शंभर कोटी रुपये कर्ज मंजूर करण्यात आलेलं आहे. आता जे कारखाने मंजूर करण्यात आले त्यामध्ये भाजपचे पाच आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या सात नेत्यांचे या कारखाने आहेत आणि एक काँग्रेसशी संबंधित कारखाना आहे आणि या गळीत हंगामापूर्वी त्यांना हे कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. या कारखान्यामध्ये अनेक कारखान्यांचा समावेश आहे. यामध्ये किसनवीर साताऱ्याचा आहे, किसनवीर खंडाळ्याचा आहे, लोकनेते सुंदररावजी सोळंके साखर कारखाना बीडचा कारखाना आहे, लोकनेते मारुतराव घुले पाटील नेवासा अगस्ती कारखाना अंबाजोगाई बीडचा कारखाना आहे. याचबरोबर शिवाजीराव नागवडे श्रीगोंद्याचा कारखाना आहे. तसेच संत दामाजी वृद्धेश्वर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कोपरगावचा कारखाना, तात्यासाहेब कोरे वारणानगरचा कारखाना, बसवराज पाटील यांचा विठ्ठलसाई कारखाना अशा कारखान्यांचा समावेश. याचबरोबर भोरचे आमदार संग्राम थोपटे जे काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांच्या राजगड सहकारी साखर कारखान्याला सुद्धा कर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. एकूण जवळपास या कारखान्यांना अठराशे अठ्ठ्याण्णव कोटींचं कर्ज देण्यात आलेलं आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा अडचणीत आला होता आणि थकीत कर्जापोटी पोटी म्हणून राज्य सहकारी शिखर बँकेने गोडाऊन सील केली होती. त्यावेळी अभिजित पाटील ह्या कारखान्याचे चेअरमन असणारे, जे शरद पवार यांच्या पक्षात होते, त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये आपला पाठिंबा भाजपला दिला आणि भाजप सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी कारखान्याला मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं कारखान्यावर येऊन आणि लवकरच हा कारखाना अडचणीतनं बाहेर काढण्याकरता एक प्लॅन तयार करूया असं सांगितलं होतं. दरम्यान त्यांचा एखादा कर्जाचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला असावा अशी एक चर्चा होती. मात्र आता जे काही तेरा कारखान्यांची नावं आली आहेत त्यामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा समावेश नाही. अभिजित पाटील यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सोलापूर मतदारसंघामध्ये राम सातपुते यांना पाठिंबा दिला होता. तेही आता जे मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. भाजप सरकार म्हणजे राज्य सरकार जे भाजप त्यातलं जे प्रमुख घटक पक्ष आहे त्यांच्याकडनं काहीतरी मदत होईल, देवेंद्र फडणवीस त्यांना मदत करतील अशी त्यांना पण अपेक्षा होती. मात्र या कारखान्यांची जी यादी आली त्यामध्ये विठ्ठल कारखान्याचा समावेश नाही, मात्र परिचारक मार्गदर्शक असलेल्या दामाजी कारखान्याचा यात समावेश आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.